नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी मे दोन हजार एकवीस रोजी झालेली पेपर क्रमांक एक, माध्यम मराठी, प्रथम भाषा आणि गणित समाविष्ट असणारी प्रश्नपत्रिका, गणिताचा शंभर मार्काचा भाग ह्याच्यामध्ये समाविष्ट आहे. यापूर्वी आपण बावीस, तेवीस आणि चोवीस सालच्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका पुन्हा पाहाव्यात, म्हणजे येणाऱ्या आठ फेब्रुवारीला निश्चितच आपणास पेपर सोपा जाणार आहे. नवे पैकीच्या पैकी मार्क्स पडण्यासाठी हे प्रश्न निश्चितच उपयुक्त ठरणार आहेत. मे दोन हजार एकवीसमधील आपण एकसष्ट प्रश्न सोडवलेले आहेत. बासष्टावा प्रश्न, इष्टिका चित्तीच्या कडांची संख्या ही इष्टिका चित्तीच्या पृष्ठांच्या संख्येच्या किती पट असते? या ठिकाणी इष्टिका चित्ती म्हणजे डस्टर पाहिला असेल आपण, किंवा किंवा कंपासचा आकार असेल. या कंपासला पृष्ठ आहे सहा, वरचं खालचं, डाव्या बाजूचं उजव्या बाजूचं, पलीकडलं आणि अलीकडलं, हे सहा पृष्ठ आहेत. एकूण पृष्ठे सहा. आणि कडा या ठिकाणी कडा कडा विचारात घेतल्या, ही इष्टिका चित्ती आपण विचारात घेतले तर वरच्या चार कडा आहेत, उभ्या चार कडा आहेत आणि तळातल्या चार कडा आहेत, एकूण बारा कडा बारा आहेत. म्हणजे कडांची संख्या पृष्ठाच्या दुप्पट आहे. कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येच्या दुप्पट. अचूक पर्याय नंबर एक. ओके. त्यानंतर नाना पाटलांच्या वाड्यावर तीनशे पोती धान्य आहे. त्यापैकी वीस टक्के पोती ज्वारीची, पस्तीस टक्के पोती गव्हाची, पंधरा टक्के पोती तुरीची आणि उरलेली पोती सोयाबीनची आहेत. तर त्यांच्याकडे किती पोती सोयाबीनची आहेत? आता या ठिकाणी वीस टक्केनं तीनशे पोत्यामध्ये ज्वारीची पोती किती काढली पाहिजेत? या ठिकाणी शंभरला वीस, तर तीनशेला काय? ह्या दोन शून्य गेल्या. या ठिकाणी वीस त्रिक साठ पोती, ही साठ पोती ज्वारीची. त्यानंतर पस्तीस टक्के पोती गव्हाची, म्हणजे शंभरला पस्तीस गव्हाची पोती, तर तीनशेला किती? दोन शून्य गेल्या, पस्तीस त्रिक एकशे पाच. आणि पंधरा टक्के तुरीची, म्हणजे शंभरला पंधरा, तर तीनशेला किती? ह्या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य, पंधरा त्रिक पंचेचाळीस. ओके, एकशे पाच आणि ही पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास आणि ही साठ, दोनशे दहा पोती झाली ज्वारीची, गव्हाची आणि तुरीची. उरलेली सोयाबीनची आहेत. म्हणजे तीनशे पोत्यातून ही दोनशे दहा पोती आपण ज्वारीची, गव्हाची आणि तुरीची वजा केली तर नव्वद पोती उरतात. तीनशे वजा दोनशे दहा तर नव्वद पोती ही सोयाबीनची असणार आहे. अचूक पर्याय नंबर चार. ओके. एकशे चव्वेचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळाच्या एका चौरसाकृती मैदानाला फक्त दोन बाजूने तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती लांबीची तार लागेल? या ठिकाणी हा चौरस आहे. या चौरसा या चौरसाचं क्षेत्रफळ एकशे चव्वेचाळीस चौरस मीटर आहे. मग चौरसाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग म्हणजे एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ बारा, म्हणजे याची बाजू बारा आहे. दोन बाजू झाल्या चोवीस, बारा आणि बारा चोवीस, म्हणजे लांबी चोवीस. या कोपऱ्यातून या कोपऱ्यापर्यंत बारा, इथून इथंपर्यंत बारा, म्हणजे एक फेरा दोन बाजूंचा म्हणजे बारा दोन्ही चोवीस मीटर. असं तीन पदरी कंपाऊंड आहे. एका पदरासाठी चोवीस मीटर तर तीन पदरासाठी चोवीस रक्कम बहात्तर मीटर तार लागेल. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी, सव्वा दोन लाख म्हणजे दोन लाख पंचवीस हजार. ओके. सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष, दोन लाख पंचवीस हजार पर्यटकांनी महाबळेश्वरला भेट दिली. तर अजंठा वेरूळ लेण्याला पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली. तर महाबळेश्वरला अजंठा वेरूळ लेण्यापेक्षा किती जणांनी जास्त भेट दिली, किती पर्यटकांनी जास्त भेट दिली? तर आपल्याला सव्वा दोन लाख जे पर्यटक आहेत महाबळेश्वर पाहणारे, त्यातून आपल्याला अजंठा वेरूळ पाहणारे पाऊण लाख वजा करायला पाहिजेत, म्हणजे पंच्याहत्तर हजार. यांची वजाबाकी काय देणार आहे की महाबळेश्वरला किती जण जास्त आले? शून्य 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 पाच पाच गेले शून्य, बारामधून सात गेले उरले पाच, हातच्या दिला दोन मधून एक गेला एक, म्हणजे दीड लाख. महाबळेश्वरला अजंठा वेरूळ लेण्यापेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? दीड लाख पर्यटकांनी. अचूक पर्याय नंबर चार. पुढला प्रश्न आहे पाचशे बावन्न मिनिटे म्हणजे टिंब टिंब तास टिंब टिंब मिनिटे. पाचशे बावन्न मिनिटं म्हणजे साठ मिनिटाचा एक तास. याला आपण पाचशे बावन्नला साठनं भागायचं. या ठिकाणी पाचशे बावन्नला साठनं भागल्यानंतर साठ नव्वे नऊ सक्क चोपन्न पाचशे चाळीस, उरले दोन, पाच म्हणून चार गेला एक आणि पाच पाच एक शून्य, उरलेली मिनटं भागाकारामध्ये नऊ आहे ते तास, नऊ तास बारा मिनटं, नऊ तास बारा मिनटं म्हणजे दोन पाचशे बावन्न मिनिटे म्हणजे नऊ तास बारा मिनटं. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. पुढचा प्रश्न आहे दोन हजार चारशे कागद म्हणजे किती रीम कागद? आपणास माहिती आहे एक रीम म्हणजे चारशे ऐंशी कागद, एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद. मग दोन हजार चारशेला आपल्याला चारशे ऐंशीनं भागायचं. या ठिकाणी चोवीस एके चोवीस, चोवीस शून्य शून्य, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. ओके. आणि दोन न परत दहाला, बे एके बे पंचे दहा, म्हणजे या ठिकाणी दोन हजार चारशे कागद म्हणजे किती रिम कागद? पाच रिम कागद. अचूक पर्याय नंबर चार. कारण दोनशे चारशे ऐंशीला पाच न गुणलं तर चोवीसशे येतात दोन हजार चारशे, म्हणजे चारशे ऐंशी न दोनशे दोन हजार चारशेला भागले की पाच येत आहे. रामूने पुढचा रामूने पस्तीस रुपये लिटर पस्तीस रुपये लिटर दराने पंचेचाळीस लिटर दूध खरेदी केले व सर्व दूध तीनशे पंधरा रु रुपये नफा घेऊन विकले, तर दुधाचा विक्रीचा दर प्रति लिटर किती होता? पस्तीस रुपये लिटर प्रमाणे, परंतु पहिल्यांदा पंचेचाळीस लिटरची दूध खरेदी काढली पाहिजे. पंचेचाळीस गुणिले पस्तीस. पहा पंचेचाळीस गुणिले पस्तीस, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस, इथं शून्य दशकाच्या ठिकाणी गुणायच्या म्हणून तीना पाचशे पंधराला पाच, हातच्याला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, एकशे पस्तीस, हे पाच, पाच आणि दोन सात आणि तेरा आणि दोन पंधरा, एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयेचं दूध या ठिकाणी खरेदी केलं, तीनशे पंधरा रुपये नफा झालेला आहे. पाहूया मग पाच आणि पाच दहा, सात आणि आठ आणि सात आणि दोन नऊ आणि पंधरा आणि तीन अठरा, अठराशे नव्वद रुपये या ठिकाणी दूध विकून मिळालेले आहेत. मग आता अठराशे नव्वद रुपये मिळालेले आहेत, पस्तीस पंचेचाळीस लिटर दूध आहे, म्हणजे याला आपल्याला पंचेचाळीसनं भागलं पाहिजे, एक हजार आठशे नव्वद रुपये. म्हणजे या ठिकाणी विकून मिळालेली रक्कम पंचेचाळीस लिटर दुधाची आहे, म्हणजे एक लिटर कसा, याला आपल्याला पंचेचाळीसनं भागलं पाहिजे.
या ठिकाणी पंचेचाळीस चोक पंचेचाळीस दोन्ही नव्वद, नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी, पंचेचाळीस चोक एकशे नव्वद हे नऊ, तसंच अठरा अठरा शून्य, त्यामुळे नऊ उरले, वरचे घेतले शून्य, नव्वद पंचेचाळीस दोन्ही नव्वद, बाकी शून्य म्हणजे बेचाळीस रुपये लिटर. अचूक पर्याय नंबर तीन, बेचाळीस रुपये लिटर प्रमाणे ते दूध विकलं. ओके. पुढे एकोणसत्तरावा प्रश्न आहे, पंधरा मीटर पन्नास सेमी लांबीच्या तारेचे दहा समान भाग केले तर प्रत्येक भागाची लांबी किती? या ठिकाणी पंधरा मीटर पन्नास सेमी म्हणजे एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, म्हणजे पंधरा मीटरचं पंधराशे आणि हे पन्नास म्हणजे पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास सेमीचे या ठिकाणी किती भाग करायचे? दहा समान, म्हणून दहानं भागायचं, हे शून्य गेले, एकशे पंचावन्न सेमीचा प्रत्येक भाग आहे. अचूक पर्याय नंबर एक. ओके. पुढं तीन हजार दोनशे पन्नास रुपयाला घेतलेली सायकल आकाशने एक वर्षानंतर दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयाला विकली तर त्या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा? तीन हजार दोनशे पेन तीन हजार दोनशे पन्नास रुपयाची खरेदी आहे, विक्री दोन हजार तीनशे पंच्याहत्तर म्हणजे कमी आहे, म्हणजे तोटा झाला तो किती? म्हणजे तीन हजार दोनशे पन्नास वजा ही खरेदी वजा विक्री दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, दहातनं पाच गेले पाच, हातच्या दिला सातने एक आठ, पंधरातनं आठ गेले उरले सात. या ठिकाणी हातच्या दिला बारातनं तीन गेले, ह्या बारामधून तीन एक चार गेले उरले आठ, आठशे पंच्याहत्तर रुपये तोटा झाला. अचूक पर्याय नंबर चार. ओके. त्यानंतर भाजक बरोबर एकशे पाच भागाकार चार हजार दोनशे पन्नास बाकी पंच्याहत्तर, तर भाज्य किती? आपल्याला माहिती आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. या ठिकाणी भाज्य विचारलेला आहे, भाजक दिला एकशे पाच गुणिले भागाकार चार हजार दोनशे पन्नास आणि त्यामध्ये बाकी पंच्याहत्तर मिळवायची. चार हजार दोनशे पन्नास गुणिले एकशे पाच, पाच शून्य शून्य पाचा पाचा पंचवीसला पाच हातचे आले दोन, पाच दोन दहा दोन बारा दोन हातच्याला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस. आता या ठिकाणी दोन शून्य देऊया का तर एक न गुणायचं आहे. एक न चार हजार दोनशे पन्नासला गुणलं चार हजार दोनशे पन्नास, शून्य पाच दोन पाच आणि एक सहा, दोन आणि दोन चार चार. या ठिकाणी चार लाख सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास हा गुणाकार मिळालेला आहे. चार हजार दोनशे पन्नास हा चार हजार दोनशे पन्नास भागाकार आहे आणि भाजक एकशे पाच आहे, त्यामध्ये बाकी पंच्याहत्तर मिळवायचे. पाहूया काय उत्तर मिळते. पाच सात आणि पाच बारा, दोन हातच्याला एक, हातच्या दिला दोन एक तीन, हे सात असं चार तसं चार तसं चार लाख शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस, चार लाख शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस. अचूक पर्याय नंबर दोन, चार लाख शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस भाज्य आहे. ओके. पुढला प्रश्न आहे, पंचवीस विद्यार्थ्यासाठी प्रत्येकी दीड मीटर कापड बावन्न रुपये प्रति मीटर दराने खरेदी केल्यास किती रुपये खर्च येईल? आता पंचवीस रुप पंचवीस विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी दीड मीटर. आता पंचवीस विद्यार्थी आहेत आणि प्रत्येकाला दीड मीटर कापड म्हणजे एक मीटर प्रमाणे पंचवीस विद्यार्थ्यांचं पंचवीस मीटर झाले आणि पंचवीसच्या निमपट साडेबारा म्हणजे पंचवीस आणि साडेबारा हे पन्नास, तसंच पंचवीस आणि बारा सत्तीस, सदतीस पॉईंट पन्नास म्हणजे साडे सदतीस मीटर कापड लागणार आहे. बावन्न रुपये प्रति मीटर म्हणजे बावन्न रुपये मीटर प्रमाणे सदतीस पॉईंट पन्नास म्हणजे साडे सदतीस मीटरचा एकूण खर्च किती म्हणून साडे सदतीस, सदतीस पॉईंट पन्नास गुणले बावन्न, दोन न गुणूया, हे बे शून्य शून्य बे पंचे दहा, बे साती चौदा आणि एक पंधरा, बे त्रिक सहा एक सात. आता पाच न गुणायचं आहे दशकाच्या ठिकाणी, दशकाने गुणायचं म्हणून शून्य दिले जातं. आता पाच न पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीसला पाच, हाचाले दोन, पाच सत्ते पस्तीस अन दोन सदतीस, सदतीस हातचे सदतीसला सात, हातचे तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. बेरीज करा, हे शून्य हे शून्य, पाच नंबर दहाला शून्य, हातचे एक, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, हातचे एक आठ आणि एक नऊ आणि एकाशे एक. या ठिकाणी दशांश चिन्ह सुटे दशक शतकाच्या ठिकाणी एक हजार नऊशे पन्नास रुपये खर्च येईल. अचूक पर्याय नंबर एक, एक हजार नऊशे पन्नास. ओके. पुढे या ठिकाणी सात छेद चार अधिक तीन छेद चार गुणिले चार छेद तीन. या ठिकाणी प्रथम गुणाकार करायचा पदावली सोडत असताना इथं तीन एके तीन, तीन एके तीन, चार एके चार, चार एके चार, तीन छेद चारच्या गुणाकार व्यवस्थानं गुणलंय. चार छेद तीनला गुणाकार व्यवस्थांचा गुणाकार एक असतो म्हणून तीन छेद चार गुणिले चार छेद तीन एक आला. म्हणजे आपल्याला सात छेद चारमध्ये या सात छेद चारमध्ये पुढचा एक मिळाला पाहिजे. ओके.
अधिक एक तिरकस गुणाकार छेद सारखा नाही, सात एक के सात अधिक चार एक के चार, छेदांचा गुणाकार चार एक के चार, सात आणि चार अकरा छेद चार. अचूक पर्याय नंबर दोन. ओके, अकरा छेद चार. त्यानंतर नागपूरहून पहाटे चार दहा वाजता सुटणारी केरळ एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी चौदा पंधराला तिरुअनंतपुरमला पोहोचते, तर नागपूर ते तिरुअनंत तिरुअनंतपुरम प्रवासास किती वेळ लागतो? आता कसा हिशोब करायचा? आदल्या दिवशी चार दहा ते दुसरे दिवशी चार दहा चोवीस तास. ओके, दुसरे दिवशी चौदा पंधराला तिरुअनंतपुरला पोहोचते म्हणजे चौदा पंधरा आणि आत्ता या ठिकाणी चौदा पंधरा वजा चार दहा हे चोवीस तास झालेच. दुसऱ्या दिवशी चार वाजून दहा मिनिटापर्यंत चोवीस तास झाले, तर चार दहा ते चौदा पंधरा किती तास झाले, म्हणून चौदा पंधरा वजा चार दहा हे पाच, तसंच पंधरामधून दहा गेले पाच उरले आणि या चौदामधून चार गेले उरले दहा, म्हणजे हे चोवीस तास आणि हे दहा तास पाच मिनटं म्हणजे चौतीस तास पाच मिनिटे, म्हणजे अचूक पर्याय नंबर एक. ओके, अशा पद्धतीने विचार करून उत्तर काढलं तरी बिलकुल बरोबर. पुढं सरस शेवटचा प्रश्न. सरस्वती विद्यालयात पाचशे मिलीच्या चोवीस पिशव्या दूध आणले, दूध गरम करून साठ विद्यार्थ्यांना सारखे वाटले, तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती मिली दूध मिळाले? अगदी या ठिकाणी सरस्वती विद्यालयात पाचशे मिलीच्या चोवीस पिशव्या म्हणजे पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर, चोवीस पिशव्या म्हणजे बारा लिटर. बारा लिटर किती विद्यार्थी आहेत या ठिकाणी? साठ विद्यार्थ्यांना द्यायचं आहे बारा लिटर. बारा लिटर म्हणजे बाराशे मिली भागिले या ठिकाणी एक लिटर म्हणजे हजार मिली, बारा लिटरचं बारा हजार भागिले साठ, हे शून्य गेले, साठ एके साठ, साठ दोन्ही बा साई दोन्ही बारा आणि या दोन शून्य दोनशे मिली. ओके, पुन्हा एकदा पहा, पाचशे मिलीच्या चोवीस पिशव्या म्हणजे बारा लिटर झालं. ओके, एक मिली म्हणजे एक लिटर म्हणजे हजार मिली, बारा लिटरचं बारा हजार झालं. बारा हजार मिली एकूण दूध आहे ते साठ विद्यार्थ्यांना द्यायचं आहे प्यायला, मग एकाला किती मिळाले? हे शून्य गेले, सहा एके सहा, सहा दुनी बारा आणि या दोन शून्य दोनशे मिली. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनासुद्धा त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शेअर करा. येणाऱ्या परीक्षेला आपला गणिताचा पेपर या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्सा मार्कासाठी जावो आणि आपल्याला जिल्ह्याची आणि राज्याची शिष्यवृत्ती प्राप्त हो यासाठी सर्वांना सदिच्छा देतो. धन्यवाद.